काय म्हणते दादा?
मी अजूनपर्यंत नाही बघितली एवढी कोणाची.
एवढी मोठी घोणस बघितलीच नाही?
आणि जाड आहे, एवढीच जाड आहे.
एवढी जाड? बापरे, एवढी अशी असते. माझ्या एवढी जाड आहे का?
हा का खाली प्लाय.
इंस्टाग्रामला लय फेमस आहे ते. इंस्टाग्राम, फेसबुकला. हां, एक वेळेस
हा, वर गेलं ना उचललं की त्या खाली.
अच्छा, वरून दिसते. हे दोन आहे ना?
नाही का हे, हा खिळ्यावाला प्लाय.
हे वाला त्या अलीकडचं हे हे
हा हो हो वाला खिळा. हा का हा प्लाय.
हो का मॅडम, घेता येते.
हा बघा ह्याच्या खाली.
हो का इथं?
अच्छा अच्छा
नाही नाही, तिथं नाही, हा का इथं, हा का ह्या त्या प्लायच्या खाली.
खिळे
जागा सोडत नाही ना कोण कोण.
मग जास्त नाही लांब.
नाही, ती पळ तिच्या पळ नसती.
तसं मग दोन हजार बांबळ आहे.
ह्या ह्या वाले ना,
हा, त्याच्याच खाली आहे.
ह्याच्या खाली आहे ना. चला, माझ्यासारखी एकदम तब्येतवान घोणस आहे. बघूयात आता किती जाड आहे. दादा म्हणतात एवढी घोणसच मी पाहिली नाही कधी, एवढी मोठी आहे. खरंच तेवढी मोठी आहे का बघ. लाकडं म्हणलं की घोणस लाकडं, घोणसला लाकूड लय आवडतं. लाकूड, झाडांचा पाला पाचोळा, कन्स्ट्रक्शन साईट चालतात तिथं लाकडं हे असतात आणि लाकडांमुळे घोणस साप येतो तिथे लपायला.
उंदीर पण असलं काय ह्याच्या खाली गेली असेल आता. खाली.
काय हो दादा, कुठे घोणस ह्याच्या खाली?
हो, ह्याच्या खाली, ह्याच्या खाली गेली असेल.
कोणत्या तिकडं का?
हा का ह्याच्या खाली. हा.
सरकली असेल ना जागा. इकडं अजिबात नाही तिथं.
मग एकदा बघू. नाही.
दमाना दमाना पगार आहे. मला पगार येऊ हातात धरतो लगेच. बाबू
अहो दादा, ते उंदीर आहे. नाही, सरड आहे, सॉरी.
म्हणलं आला माझ्याकडेच डायरेक्ट.
सरड्याला घाबरतोय, सरड्याला एवढं घाबरतोय. सर पाहिल्यावर काय होत असेल तुमचं? मी ते विचार करते.
माझा भाऊ पण पकडतो साप,
आतमध्ये
हा, आणि तुम्ही घाबरता
तरी एक अंगावर टाकलेला आहे.
हो हो बहुत बड़ा है.
का? है का? है,
हाय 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 हाय,
दिख रहा है उधर से?
दिख रहा है ना, दिख रहा है आपको, दिख रहा है क्या?
हा हा, दिसायला का इथं.
ओढा मॅडम ते थोडं.
उधर ही जा रहा है, उधर ही जा रहा है. हो देखो, हो देखो, तुमच्या इकडे आला पायापाशी.
हा तो का तुमच्या इकडे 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 शेपूट आहे, शेपूट आहे बघा.
येऊ दे, येऊ दे.
त्या तिकडे गेला, तिकडे गेला, वर आला, वर येतोय.
हा.
पळापळी करू नये, पळापळी करू नये कृपया सगळ्यांना.
आता आली काय की त्याला?
खिळा लागेल मॅडम, पाठीमागच्या ह्याला.
हा, आधी इकडे जाईल, इकडे जाईल आता.
हा
लाकडांमध्ये डिझाईन अशी की पटकन दिसून पण नाही येत. घोणस आहे. तुम्ही सगळ्यांनी ओळखलं ना घोणस आहे का?
हा घोणसच आहे ना?
कोण आजगर समजत होत?
नाही, मी घोणसच म्हणलं होतं.
नाही नाही,
हा नाही ना, दिसायला खरंच मोठं आहे, खरंच मोठं आहे.
आवाज बघ कशी मारते.
तुम्ही म्हणले होते
क्या क्या मैडम?
हा, आवाजावरून कळते ना त्याच्या.
खरंच मोठं आहे, खरंच मोठं आहे. हा आवाज लय डेंजर आहे. आवाज करतोय ऐकलं का?
किती आवाज मोठा आहे.
रसल वायपर म्हणतात ना त्याला.
हा सगळ्यात विषारी साप.
हा, विषारी.
ओके का? म्हणून तुम्ही तिला ओढत नाही ना, एका जागी झाली. वरती टाकते ना हळूहळू. तुम्ही काम करत असताना दिसला का तुम्हाला इथं?
हा, म- नाही, त्याच्यावरती बाबा बसले होते आणि त्यांच्या जीवनाची कहाणी सांगत होते. आज त्यांचं वयच होतं, आज संपलंच होतं त्यांचं वय. ऐंशी वर्ष एंड होते आज त्यांचे.
कोणते बाबा?
काय किती ताई?
गाडीत जाऊन बसले.
पंच्याऐंशी वर्ष कसे गेले सांगत होते आम्हाला त्या लाकडावर बसून.
आज आखिरी दिन था.
पंच्याऐंशी वर्ष आज एंड होते. लाकूड जर हल्ला असतं.
पंच्याऐंशी वर्ष आला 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 बाहेर. पंच्याऐंशी वर्षाचा एंड सापाने केला असता का?
एंडिंगचे पंच्याऐंशी वर्ष.
हा
बरोबर उनका धोती में जाता था.
चला सपाटीला, इकडे लई दगडी खिळे.
किती मोबाईल
हो हो हो.
मग बाबा पळायला सुद्धा नाही. काय डेंजर आहे.
मॅडम, सोडू नका, काही करा पण सोडू नका, आम्हाला पळायचं.
याच्यात टाकू
हा, ह्याच्यात टाका.
दोन लिटर बारी बाटली बाटलीत पाहिजे. बाटली निघत नाही लगेच.
ते टाकू का त्याच्यात?
मोठं टाकावं लागेल.
होय, बाहेर आला.
भैया चलता नहीं है क्या?
नहीं चलता है.
चलता ऐसा है, ऐसा है, उलटा लेके चल रहे हो मॅडम. ते सरळ टाका तुला, उलटी घेऊन चला मागे.
मला तर वड ना पण ते.
कोणता वेळ आहे?
कुठे गेले बाबा?
काय घे.
या इकडे, इकडे या. एंडिंगच्या.
बाबा सापावर बसून स्टोरी सांगत होते. होय हो. मग तुम्हाला कसं कळलं खाली साप आहे?
दिसला.
दिसला? तसं काही नाही ना केलं त्यांनी का धावला अंगावर?
नाही.
काय स्टोरी सांगत होते आम्हाला पण सांग. होय बाबा, विषारी साप आहे अहो. चुकून असं जाऊ दे, पण तुम्हाला काही नाही केलं ना त्यांनी?
दाखवायचा का साप? बघितलं. होय, बाहेर काढून दाखवायचा तुम्हाला?
त्यांनीच बघितलंय.
बाहेर काढून दाखवायचा.
अलीकडे तोंड आलेलं आहे.
आई काय इथून तोंड दिसतंय ना.
आणा त्याला लांब.
अरे अरे.
हे मागचं इकडचं बी.
कुछ खाएगा नहीं, वो डर गया अभी.
बोला था मैं, वो छोटा चीज नहीं है. बहुत गुस्सा नहीं हो, आपस में जगह है.
सब खाना काम करेगा
किती सर दगड दिसतात ते दगड पातळ होते.
कुत्र्याला पण चावलं संपवलं ना कुत्र्याला?
हो हो. लांब बरं का सगळ्यांनी, मी आधीच सांगते, तर डायरेक्ट जम्प करून बाईट करतो साप.
snake नाही बाबा, माझ्या हा हा, झोळी झोळी झोळीत बराबर झोळीत. हा. त्यामध्ये का बाबा इथं?
गेला ना
हाँ, मुंडी उधरी है, पकड़ लो.
साप आहे ना. आपण म्हणतो सापाला काही कळत नाही, साप लगेच चावतो. साप लगेच कधीच असं धरत नाही कोणाला. जोपर्यंत आहे ना तुम्ही त्याला त्रास नाही देणार तुम्ही त्याच्या पूर्ण असं अंगावर पाय नाही देणार, त्याला छेडणार नाही.
बाबा त्याच्यावर बाबा त्याच्यावर
तर
बसले होते.
बसले होते.
मग बसले होते, त्यानं काय केलं का बाबाला?
नाही.
काय केलं का बाबाला? तो चावू शकत होता का नाही बाबाला? तर साप असं स्वतःहून आपल्याला जाणून बुजून कधी चावत नाही. जोपर्यंत आपण त्याला त्रास देत नाही, छेडत नाही, तोपर्यंत सापही आपल्याला काहीच करत नाही. आपण आपण तसं छेडलं, त्याला मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्या खूप जास्त जवळ जाऊन काय करण्याचा प्रयत्न केला, मग तो काय करतो, त्याच्या स्वतःच्या जीवाला घाबरून स्वतःच्या जीवाची सुरक्षा करण्यासाठी आपल्याला चावतो. असे त्याचं जे विष आहे ते आपल्या जीव घेण्यासाठी नाही दिलेलं. ते काय करतात, त्या विषाचा वापर भक्ष्याची शिकार करून स्वतःचं पोट भरण्यासाठी करतात. त्यासाठी त्यांना ते दिले. आपल्यासारखे हातपाय आहेत का त्यांना? नाहीये. ते कमवू शकतात का आपल्यासारखे हाताने खाऊ शकतात? नाही. म्हणून त्यांना ते विष दिलेले, जेणेकरून ते भक्ष्य खाऊ शकतील.